प्रिया, अ प्रिया, प्रिया व आई आल्या वाटते. आली आई, आली. आल्या का आई? आणल्या साड्या? हो बाई, आणल्या ना, आणल्या. घे ना, पाय ना पाय. अं, हो आई, किती आणल्या मग? आ, दोन आणल्या, दोनच आणल्या सध्याच्या. अं, पाय ना, अं, एखादी तू उठून घे, तुला आवडली असेल तर. अं, दाखवा ना. बसा. नाही तुम्हाला पाणी आणू काय? हो बाई, पाणी आण बरं मला. थकली बिचारी मी. काय हो, ते प्रवासात प्रवासात नाही का थकूनच जाते प्रवास केला म्हणजे. आण बरं पाणी पटकन. आह, थकून गेली बापा, थकून गेली बापा. दगदग दगदग हल्ली बापा माया मागं, दगदग दगदग झाली. आता होत नाही बापा, वया मानानं होत नाही आता मायकन. घ्या आई, प्या पाणी प्या. हो दे. आणि त्या फ्रिजातलं आहे का बाई? माठातलं आणलं ना, फ्रिजातलं नको आणत जाऊ बरं मला. मला दाताला ठणका लागतात, मला सहन होत नाही फ्रिजातलं पाणी. आई, फ्रीजमधलं नाही आहे, माठातलंच आणलं. मला माहित नाही काय तुम्हाला फ्रीजमधलं चालत नाही, म्हणून माठातलं आणत असते मी तुमच्यासाठी. घ्या, प्या. आई, पाहू का साड्या? पाहू. पाय ना, ते काही त्याला लागते पाय. आणि तुला आवडली एखादी तर ठेवून घे तुम्ही. अं, चुनरी पॅटर्न आणलं का आई? चुनरी पॅटर्न, मी चुनरी पॅटर्नची ठेवतो मग. ठेव ठेव, तुला जे चांगली वाटेल ती ठेवते यासाठी. वरची ठेवता काय? ते चुनरी पॅटर्न आहे. हो, हे चांगली वाटते चुनरी पॅटर्न, हे आवडते मला अशी. अं, छान आहे. खोलून नाही पाहिली आई? अव खोलून काही पाहिली नाही. त्या भावल्याच्या अंगावर घाललं त्या भावलाईनं साड्या. मग अं, त्या भावल्याच्या अंगावरच्या आवडल्या होत्या आम्हाला सगळे. मग दुकानदार म्हणे, भावल्याच्या अंगावरच्या कसं काय सोडून देऊ म्हणे मी तुम्हाला? मग असाच म्हणे माल हाय म्हणे, अजून ठेवेल म्हणे. मग त्यातले त्यानं काढून दिल्या, असं आहे ते. मग क- खोलून नाही पाहिली बाई. पाय ना तू खोलून पाय ना, चांगली आहे साडी. अं, हो आई, हो, पण खोलून पाहायचीच ती आई. आई, आ- आई, आई, सा, साडी सा- साडी ड- फटकी आहे, फटकी साडी. अं, स- स- साडी साडी डॅमेज आहे, डॅमेज आहे साडी. तुम्ही पाहून नाही आणली काय? काही बोलते काय बा, डॅमेज काय लोशीन? बरोबर पाय खोलून. ओ my, आता माय पाय वो माय, फसलो माय मी, फसलो माई. उभं वाढताना फसलो बाई आम्हाला, फसलो साड्यावाल्यानं. मी म्हटलं बरं शांताबाईला तरी तीन चार खेप म्हटलं, शांताबाई याच्यावर भरोसा करू नको. पण शांताबाई नाही काय कधी कधी नाही का लय कोणावर भरोसा करून टाकते, नाही तर मग क- चाराणा ते करत नाही, नाही तर मग बंदा रुपयाचा करून टाकते भरोसा. पाय बरं, उभा राहण्याच्या फसवलं की नाही? हा, फाटेल फुटेल साड्या देऊन दिल्या, आमच्या मस्तकी मारून दिल्या. सांगा आता आई, म्हणून नाही म्हटलं होतं माहिती आहे का मी तुम्हाला जायचं की सेलमध्ये काही खरं नसते की आई, स्वस्त तेवढं महागात पडते. हे भाडंही गेलं आणि साड्याही फटक्या आल्या. आता काय करता? आता बाबाला सांगू नका, म्हणजे बाबा खूप कल्ला करतील नाही तर. अहो बाई, बाबा कल्ला करतातच ती आता. पण आता या फाटक्या साड्या काय मी फसू का? एवढे पैसे दिले ना, अं, सहाशे रुपये दिले ना, तीनशे रुपयाची एक साडी आहे ती. अं, जाऊ दे, शांताबाईला फोन करतो. माझी एकटीचीच फाटकी आहे का सगळ्याच्या फाटक्या आहे तर समजते मग.
हो आई, अं, शांता काकूला फोन करा तुम्ही. हॅलो, हा बोल गंगा. अहो काय बोलते शांताबाई? शांताबाई, आपण लय फसलो बाई, फसलो आप- फसलो आपण. साडीवाल्यानं फसवलं आपल्याला. काय बोलून राहिली? फसवलं? कसं काय फसवलं? अहो शांताबाई, साड्या फाटक्या निघाल्या बिचारे मायावाल्या. तुझ्या साड्या पायावर चांगल्या आहेत का, धड्या आहेत का, तर फाटक्याच आहेत? अरे बापरे, हो का? हो, ते पाहिलं नाही का गंगा तिथं? तुला म्हटलं की नाही पाय म्हणून बरोबर पाहिलं ना बिचारे. आता भावल्याच्या अंगावरच्या साड्या पाहिल्या म्या. त्याला म्हटलं भावल्याच्या अंगावरच्या सोडून दे रे. तो म्हणे की नाही, या कशा काय सोडू म्हणे, त्याला का तसंच ठुका म्हणे, दुसरं देतो म्हणे मग तुम्हाला. मग त्या दुसऱ्या दिल्या त्या गठ्ठ्यातल्या, त्या फाटक्याच निघाल्या बिचारे माया. आ, दोन्ही साड्या, एक साडी नाही का जरा जास्तच आहे आणि एक जरा कमी आहे. तर ती पाय बरं, ती चांगल्या आहेत का? तो ती आता भलतं टेन्शन देऊन दिलं गड्या मला. मी आता अजून खोलून बी नाही पाहिलं, पाहतो आता. ओ पाय पाय, मला लवकर फोन कर हं. तू माया घरी चालली आहे त्या साड्या घेऊन, ये तू पटकन. असं करू काय? बरं, येतोच मग. काही बोलते ही गंगा, माया साड्या चांगल्या आहेत, माझ्या साडीला काहीच नाही झालं. पाहू का गड्या खोलून नाही तर. शेवटी कसं आहे, इतका विश्वास कोणावर करायला नाही पुरत. अरे, याचा कलर जायला दिसते गड्या मला थोडा थोडा. अरे बाप रे, फसलो ओ बाई, फसलो बाई मामाली. माय साडीले पाय किती मोठा खोचा लागेलाय. हा धागा निघाला का काय निघाला काय मी, किती मोठा खोचा लागेला याले. फसवलं बाई त्यानं मले, बरा वायनाच्या ना फसवलं मेल्यानं. हा बरोबर पाहून नाही आणल्या बाई आम्ही खरंच ना. पाहू दे म्हटलं तर म्हणे की त्याच साड्या आहेत म्हणे, या भावाल्यानं घाललेल्या आहेत त्या. फसवलं, एवढी हुशार मी, मला फसवलं त्यानं. उभाऱ्या वानाचा कळ कळ साडेसहाशे रुपये मोजले म्या मळ्यावर त्याच्या, फसवलं. आता काय करू? आता डबल जा लागेल मले. हा म्हणजे एक साडी मला किती महागात पडली. इकडून भाडं तोडं, तिकडून भाडं तोडं, इकडून डबल भाडं तोडं, डबल तिकडून भाडं तोडं. नाही एवढे भाडं तोडं, भाडं तोडं, भाडं तोडं करून मला य अडीचशे रुपयाची साडी सहा सातशे रुपयाला पडली आणि ते बी अशी फाटकी. मा मस्त की मारली उभाऱ्यानं. थांब आता, ते तोंडावरच नेऊन फेकतो ही साडी. शांताबाई, ओय शांताबाई, शांताबाई व अ, ये व गंगा ये, दाखव तुया साड्या. पाय व बिचारे शांताबाई, हा किती फसवलं त्यांना आपल्याले. माझ्या दोन्ही साड्या डॅमेज आहेत. तुझ्या चांगल्या आहेत वाटते, हाय ना? अव कायच्या माय, माया तर लय मोठा खोचा लागेला आहे. फसवलं त्यांना आपल्याला उभाऱ्यानं. अं, माई बी साड्या तशाच आहेत. आता माया भाऊजाईच्या, मंगलाच्या आणि त्या अं, बबिताच्या आणि म्हईच्या, आपल्या म- ममताच्या आणि पद्माच्या, त्याच्या काय माहीत बाई कशा आहेत तर. त्याच्या चांगल्या आहेत वाटते बहुतेक. त्याचा काही फोन घेऊन आला होता का तुले? नाही व, कोणाचाच फोन नाही आला अजून. कोणा साड्या उघडूनच नसतील पाहिल्या. आणि तिकून आलो आणि बस कामातच लागून गेलो. अं, थांब, मी फोन लावून पाहतो एका एकाले आणि विचारतो. लाव बरं लाव. आणि सगळ्या साड्या जर फाटक्या निघाल्या की नाही तर त्याला चांगलं धरधरू कांडू आपण उभारी आली. त्याला काय वाटून राहिलं? हो, ते तर होणारच आहे. नाहीतरी पैसे गेले, नाहीतरी पैसे गेले. त्याला चांगलं कांडल्याशिवाय तर मनाला शांतीच नाही होत. माया नावाची शांताच नाही आहो मी त्याला नाही कांडीन तर. अं, हो शांताबाई, लाव बरं पटकन फोन.
आई, आई व आई, आई पाय ना आई, आई पाय ना आई, मी साडी घातली, ती किती मस्त दिसून राहिली. माय बाई पिंके, <laughs> माय बाई किती साजरी दिसून राहिली व पिंके. खरंच बाई, पण हा पोरी मोठ्या झाल्या म्हणजे खरंच मायले सोबत नाही तर. खरंच आई, मी मस्त दिसून राहिली की नाही? <laughs> काय किती मस्त दिसून राहिली. हो व पिंके. पिंके, पण त्या झांपर कुठून आणलं व? अहो आई, शेतातच राहिलं ना आपल्या घरी, तेच घातलं नाही. पण तुला कसं काय झालं शेताचं ब्लाऊज? बारकी आहे ना शेताली, पण तरी बी तुला कसं काय झालं? आई, मी युट्यूबवर की नाही एक ट्रिक पाहिली होती, ब्लाऊज कसं लहान करा. अन आपलं येणं आपल्या शेपटी पिन ना, आपली पिन असते की नाही शेपटी पिन, ते तू पदर लावते की नाही, ते ते त्या पिनीनं ते ब्लाऊज कसं लहान करा, ते युट्यूबवर पाहिलं होतं ना, आणि तसंच करून पाहिलं. पाय बदल ढिल्ल होत जाय पोटात, पण झालं की नाही आता बरोबर? ओ my बाई, खरंच पिंके काय लय हुशार आहेस पण तू, मस्त दिसून राहिली. आणि माझ्या मोबाईलात फोटो गिटो काढणं आणि ते बाबाला दाखव, बाबाजीला दाखव. हा अं, नाही मला लाज वाटते, मी नाही दाखवत. त्यात कायची लाज व? <laughs> हा, बाईची जात आहेस, साडी साडीच घातली पाहिजे, बाईची जातीनं पुढे साडीच घाला लागेल तुले. अं, त्यात कायची लाज? आई, मी काय बाई होय काय? पोरगी होय ना मी? काही बोलतो काय? आवाज पोरगीच बाई होत असते. आणि जाय दाखवून ये बाबाले, <laughs> ते बाबा तर ओळखीनच नाही तुले. समजीन त्या बाबाले पोरगी किती मोठी झाली. खरंच पोरगी बराबरीची झाली की मायले कसं कौतुक वाटते. हा म्हणतात ना, पोरगी चप्पल मायच्या पायात झाली की झाली पोरगी मोठी. नाही, माझी चप्पल पोरीच्या पायात झाली की झाली पोरगी मोठी. <laughs> तुला पाहून तर बाई मला काही सुचूनच नाही राहिला पिंके. खरं लय साधी दिसू राहिली हा, मस्त. माय बाई किती मोठी झाली अ माई पोरगी. माय पिंकी, पिंकी त्या माझी साडी फाडली, ती माझी साडी फाडली पिंकटले. आई काही नको लावू, मी काय ती साडी फाडू? तुयाच फाडली साडी ते, तुयाच फाडली. काय गरज साडी घालायची तुले? हा काय गरज काय होती? माझ्या मोठ्या बायाची कामं करून ठेवतो, एवढी महागची साडी फाडली पिंकटले ते. पाहायला केवढा मोठा खोचा लागला त्याले. माय म्हणणार काय गरज साडी घालून पायाची? हं? एवढी मोठी झाली का तू? लग्नाला आली का तू? थांब तुला चांगली चांगली झपकेच मारतो आता. शिल्लक वानाची अगं वानाची साडी फाडून टाकली माईवाली. आई, मी ती साडी फाडली नाही काय? तू मला फालतू बोलू नको. मी साडी फाडली नाही तुई. मला मला माहित नाही, बोले फाटेल होशील ते, त्या पाहून नाही आणली. असं त्यावर तर थोडं दुसऱ्याच्या अंगावर टाकतं. त्या फाडली लगे मला म्हणते पाहून नाही आणली. काहून त्या घातली तेव्हा दिसली नाही का तुले? तेवढे फुटले होते काय? आई मला माहित नाही, मला मला दिसले नाही. लय मोठी साडी आहे ती, मी उडशी जाऊ. अव अगं वानाची काय करू बापा या पोरीचं, लय काय करू बापा, साडी फाडली बापा या पट्टीनं माई. लयच लयच बदमाश झाली ना, अगं झाली बिंगटली तू. जाय फोन वाजू राहिला, फोन घे जाय.
अ, जाय आण जाय फोन कोणाचा आहे पाहिजे. तू चाल ना, अजून फोन लगे झालं तर मायावर नाव टाकशील. तू चाल, मी नाही आणत. केवढी बदमाश आहे व, तोंड चाटत चाटत निरा तोंड तोंडी लागतं. हा केवढी बदमाश आहे, साडी फाडून दिली ना आता लगे अलग होऊन राहिली. पाहू दे मला कोणाचा फोन आहे तो. मग काही बी आहे, मी साडी फाडली नाही तिची, मायावर नाव घेऊन राहिली आणि ती ती- तिने संपावून आणली नसन आणि मायावर नाव टाकून राहिली. आता मी नाही घेत, मी नाही फाडली ती वाली साडी. कोटी कोटी बोलत राहिली, कधी पाहिलं तर खोट्या वानाची. हॅलो
हॅलो बबिता, अव म्हटलं ते साड्या पाहिल्या का ते अकलून चांगल्या निघाल्या काय?
ओ मा शांताबाई, काय सांगू बाई तुम्हाला, मायावाली साडी या पिंकटीनं फाडली. या पिंकटीनं साडी घालून पाहिली माई आणि द्या बाई खोच्या मारून व एवढी मोठी साडी पाडली, थटथट चिचडून जाळा माया थटथट निरा.
अव दुसरी साडी पाय कशी आहे तर, कारण की गंगूची साड्या डॅमेज निघाल्या आणि माझी साड्या डॅमेज निघाल्या, मग त्याकडून चांगला निघणार आहे तर ते डॅमेज असतील त्या पिंकी कायला फाडीन व तिच्यावर नको नाव टाकू दिल नको बोलू काही. आणि दोघीच्याही साड्या डॅमेजच निघाल्या. आता एका एकाला फोन लावून विचारतो म्हटलं, आता तुले लावला, आता मंगलाला लावतो आणि त्या ममताले लावतो, पद्माले लावतो.
ओ my, काय सांगता शांताबाई, खरंच काय हो? पाय हो माय, फसवलं वाटतं बाई हो त्या दुकानदारानं आपल्याला शांताबाई. पाय हो माय, पाय हो माय, केवढे मोठे पैसे गेले. आता कसं करता शांताबाई मग?
आता काय करतो, आता ये तू माझ्या घरी साड्या घेऊन, मग ठरवू आपण सगळ्या मिळून काय करायचं त्याचं तर.
बरं बरं शांताबाई, येतो जा, साड्या घेऊन मी येतोच.
हा ठेव फोन, ये लवकर ये.
पिंकी काढ ते साडी काढ, शांता काकूच्या घरी जरा साड्या दाखवायला न्या लागते मला. सांगितलं का शांता काकूली बी की म्या पिंकीने साडी फाडली म्हणून? न हो सांगितलं मी, काय सांगत होते. अं, सोड ते साडी. अन साड्या दुस- दुसरी साडी पाय बरं, फाटकी आहे का अशीच आहे तर? काऊन बाई काय झालं? दुसरी साडी चांगली तशी, हे तर म्या फाडली ना. जास्तीची खिडकावू नको. अं, शांता काकूची बी साडी फाटेल निघाली म्हणते, गंगा काकूची साडी फाटेल निघाली, डॅमेज निघाल्या त्या. मग अं, माई बी निघाली नाही फाटेल तिकूनच. असं काय? नाही बाई, तुझी साडी म्या फाडली, म्या फाडली, म्या खोचा मारला त्याले, तुही नाही निघाली डॅमेज, तुझी चांगली निघाली. जास्तीची इतराव नको, इतरायल वानाची. अं, काय झालं मग म्हटलं तर जाऊ दे साडी.